नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनसाठी पोषक हवामान हे तयार होते. त्यामुळे मान्सूनची नेमकी काय स्थिती असणार आहे, तसेच राज्यात मान्सून नेमका कसा असणार आहे व पुढील दोन ते तीन दिवस राज्यात पावसाची काय स्थिती असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा काय इशारा दिलेला आहे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला शेतकरी मित्रांनो विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर राज्यामध्ये आज, उद्या आणि परवा महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा जो परिसर आहे, जो पट्टा आहे, त्या संपूर्ण विभा विभागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो असं हवामान तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. तसेच राज्यात पावसाला पोषक हवामान हे तयार होत आहे. त्यामुळे राज्यात पुढील काही दिवसांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भातील पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच मराठवाड्यातल्या काही सर्वच भागांमध्ये हवामान विभागाने हलक्या ते मध्यम स्वरूपाचा अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस व पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील हा पावसाला हे पोषक हवामान तयार होत आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील पावसाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम त्या जोरदार स्वरूपाच्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात पावसाला हे पोषक हवामान तयार होत आहे. त्यामुळे राज्यात बारा जूननंतर हवामान हे पावसासाठी पोषक असून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवीन नवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.